बातमी आहे चोरीची. आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरातील चाळीस बंगला चांडोली रोड येथील गजबजलेल्या ठिकाणी भर दिवसा चोरी झाली आहे. शिवप्रतीक बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावरील मनोज कुमार आरोळी यांच्या रूम नंबर सहा मध्ये हा चोरीचा प्रकार घडलाय. या चोरीत साधारण पंधरा तोळे सोने तसेच रोख रक्कम तीन लाख साठ हजार रुपये एवढा ऐवज चोरीला गेल्याची तक्रार मंचर पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. घटनास्थळी मंचर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक एस एस पांचाळ, पोलीस नाईक पी एस भुजबळ तसेच पी सी चितरू घटनास्थळी येऊन पंचनामा करून पुढील तपास करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे आंबेगाव प्रतिनिधी मनोज तळेकर यांनी.
मंचरला राहिलो होतो, पोराला आणायला गेलो होतो. बायको आल्यानंतर दगड दरवाजा तोडले दिसले म्हणून त्याला कळाले.
किती ऐवज गेला तुमचा?
हं?
ऐवज किती गेलेला आहे म्हणजे किती?
म्हणजे प पंधरा तोला सोनं होता आणि कंपनीचे तीन लाख अठ्ठावन्न हजार कॅश.
पंधरा तोळे सोने आणि कॅश.
हां,
ही चोरी साधारण किती वाजता झाली असेल?
ते दोन पंधरा पंधरा मिनिटं झालेले.
दोन वाजून पंधरा म्हणजे सव्वा दोनच्या दरम्यान झालेली चोरी. आणि चोरीचं नक्की तुम्हाला कधी कळलं की
ते पंधरा वीस मिनिटांनी ते आलं, बायको आल्यानंतर लगेच मग मला फोन फोन करून कळवले मला. हां, मी हॉस्पिटल होतो.
तुम्हाला तुम्ही कामावर होते आणि राहायला याचा पत्ता काय?
ते मंचर चा चाळीस समोर.
चालेल.